नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा नोंदणी रिन्युअल करायचं असेल तर त्यासाठी ठेकेदाराचे किंवा ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र लागते. हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र खूप महत्त्वाचे असते. जर तुमच्याकडे 90 दिवसाचे प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी किंवा नूतनीकरण करू शकणार नाही. या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये माहिती व्यवस्थित भरले तरच तुमचा अर्ज मंजूर होतो, नाहीतर काहीतरी त्रुटी येऊन 100% रिजेक्ट होऊ शकतो. बांधकाम कामगाराची नोंदणी करत असताना आपल्याला बरेच कागदपत्रे लागतात. त्यामध्ये तुमचे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि त्यापैकी एक सर्वात महत्त्वाचे म्हणजे 90 दिवसाचे प्रमाणपत्र. हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र तुम्ही ठेकेदाराकडून घेऊ शकता किंवा ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेकडून घेऊ शकता. आता हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र व्यवस्थित कसे भरायचे जेणेकरून आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही आणि त्यामध्ये कोणतीही त्रुटी येणार नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये ठेकेदाराचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र कसे भरायचे हे पाहूयात. सर्वात आधी आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र बांधकाम कामगार मंडळाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करूया. यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. आता या ठिकाणी डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दोन 90 दिवसाचे प्रमाणपत्र दिसतील. यामध्ये एक ग्रामसेवक किंवा नगरपालिकेचा असेल आणि दुसरा कंत्राटदार किंवा ठेकेदाराचा असेल. ठेकेदाराचे 90 दिवसाचे प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड यावरती क्लिक करून हे प्रमाणपत्र डाउनलोड करा. आता तुमच्यासमोर 90 दिवसाचे प्रमाणपत्र ओपन होईल. आता या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रामध्ये माहिती व्यवस्थित कशी भरायची हे आपण या पाहूयात, जेणेकरून आपला अर्ज हा त्रुटीमध्ये निघणार नाही किंवा रिजेक्ट होणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला जावक क्रमांक टाकायचा आहे. नंतर त्याच्या बाजूला जावक दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली बांधकाम कामगाराचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे आणि त्या फोटोवरती ठेकेदाराचा शिक्का आणि ठेकेदाराची सही घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या खाली नियोक्त्याचा ठेकेदाराचा विकासाचा तपशील. आता या ठिकाणी ज्या ठेकेदाराकडून आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र घेणार आहे त्या ठेकेदाराची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आता या ठिकाणी ठेकेदाराचे सर्वात पहिल्यांदा वरती नाव लिहायचं आहे. त्यानंतर ठेकेदाराच्या फर्मचे नाव काय असेल ते आस्थापनाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या ठेकेदाराचे आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र घेणार आहे ते ठेकेदार हे सरकारी नोंदणीकृत असले पाहिजेत. जे सरकारी नोंदणीकृत ठेकेदार आहेत अशाच ठेकेदारांचा 90 दिवसाचे प्रमाणपत्र हे मंडळाकडून ऍक्सेप्ट केले जाते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही सरकारी नोंदणी केलेल्या ठेकेदाराचे नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ज्या विभागामध्ये नोंदणी प्रमाणपत्र जारी करण्यात आले आहे त्या विभागाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ठेकेदाराचा पत्ता जो असेल तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली गाव, त्यांचा तालुका, त्यांचा जिल्हा आणि त्यांचा पिनकोड हे टाकायचा आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक या ठिकाणी ठेकेदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली बांधकाम कामगाराचा तपशील या ठिकाणी कामगाराचे नाव हे इथे या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं आहे. त्यानंतर कामगाराचं वय टाकायचं आहे. त्यानंतर कामगाराचा सध्याचा जो पत्ता असेल तो पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्याचं गाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला त्याचा तालुका, त्याच्या बाजूला जिल्हा आणि त्यांच्या गावाचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर बाजूला संपर्क क्रमांक दिसेल, या ठिकाणी कामगाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी संपर्क क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली कामाचा प्रकार किंवा स्वरूप या ठिकाणी तुम्ही कोणत्या प्रकारचे काम करता ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जसे की उदाहरणार्थ सुतार, गवंडी, प्लंबर, इलेक्ट्रिशियन इत्यादी. त्यानंतर त्याच्या खाली कामाचा कालावधी. आता तुम्ही ठेकेदाराकडे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत काम केलंय हे तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी दिनांकच्या पासून ते दिनांकपर्यंत या ठिकाणी ज्या तारखा असतील ते तुमचे टाकायचे आहेत.
या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ज्या तारखेपासून तुम्ही सुरुवात केली आणि ज्या तारखेपर्यंत तुम्ही काम केलंय या दोन्ही तारखांमध्ये 90 दिवसापेक्षा जास्त डिफरन्स असला पाहिजे. 90 दिवसापेक्षा जास्त तुम्ही काम केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला एकूण दिवस दिसतील. या ठिकाणी तुम्हाला वरती जी तुम्ही तारीख टाकली आहे त्या तारखेमध्ये किती दिवस तुम्ही काम केले ते दिवस तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली कामगाराच्या सध्याच्या कामाच्या ठिकाणावर पत्ता, या ठिकाणी तुम्ही जिथे सध्या काम करताय त्या कामाच्या ठिकाणच्या मालकाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्याच्या खाली गावाला टाकायचं आहे, त्यानंतर तालुका, जिल्हा आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला नमूद बांधकामाची नियुक्ती म्हणजे तुमची नियुक्ती कोणत्या तारखेला केली आहे तारीख या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्याच्या खाली दिवसाचे वेतन या ठिकाणी तुम्हाला दिवसभरात किती वेतन मिळतं हे सर्व माहिती या ठिकाणी टाकायचं आहे. आता ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली ठेकेदाराचा सही आणि शिक्का घ्यायचा आहे. आता ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा फॉर्म चेक करायचा आहे, कुठं काही त्रुटी आहेत का किंवा काही चुकले का हे बघायचं आहे. हे सगळं व्यवस्थित चेक केल्यानंतर तुम्ही हा फॉर्म मंडळाकडे सबमिट करायचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी किंवा नूतनीकरणासाठी लागणारे 90 दिवसाचे प्रमाणपत्र भरू शकतो. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.